नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आपण आपल्या गाडीची Service करणार आहोत. ही आहे Ertiga petrol CNG. तर आपण या गाडीची आज नॉर्मल Service करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण या गाडीचं Engine Oil आणि Oil फिल्टर या दोन गोष्टी चेंज करणार आहोत. त्यासोबतच स्पार्क प्लग क्लीन करणार आहोत आणि एअर फिल्टर क्लीन करणार आहोत. या अशा चार गोष्टी आपण आजच्या सर्व्हिसमध्ये करणार आहोत. मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो की कशा प्रकारे कोणकोणत्या गोष्टी आपण करायच्या आहेत. चला आता मी तुम्हाला या गाडीची Oil लेवल दाखवतो आणि ऑइलची कंडिशन दाखवतो. आता जर बघितलं, हे Oil जवळजवळ 10,000 किलोमीटर होऊन गेलेले आहेत. थोडंफार असं काळं पडलेलं आहे. पेट्रोल गाडीचं जास्त काळं होत नाही, पण तरीसुद्धा या गाडीचं थोडंफार काळं झालेलं आहे. आणि Oil लेवल जर बघितलं तर ती बरोबर आहे. आणि आपण या गाडीमध्ये आपण टाकणार आहोत Castrolचं GTX म्हणून हे मॉडेल आहे, 5W30 petrol CNG LPG या गाड्यांसाठी हे Oil लागतं. टोटल 3.5 लिटर Oil आपल्याला या गाडीमध्ये टाकायचं आहे. तर हे Oil टाकणार आहोत आणि आपण हे oil filter Suzuki genuine oil filter आपण टाकणार आहोत. Maruti सुझुकीचं Genuine पार्ट आहे हा. तर हे Oil फिल्टरसुद्धा आपण बदलणार आहोत. हे सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. तर या गाडीमध्ये टोटल 3.5 लिटर Oil लागतं. तर आता मी सर्वात आधी जे जुनं Oil आहे ते ड्रेन करून घेतो आणि फिल्टर रिमूव्ह करतो. तर मित्रांनो बघू शकता गाडीच्या Engine च्या आतली कंडिशन, हे टायमिंग साईडची आहे, टायमिंग चेन वगैरे किती क्लीन आहे. आपली गाडी 1 लाख किलोमीटर प्लस झालेली आहे, तरीसुद्धा या गाडीची Engine कंडिशन बघू शकता. याचा हे कारण की Oil आपण टाईम टू टाईम चेंज करतो, त्याच्यामुळे अशी कंडिशन राहिलेली आहे. तर मित्रांनो हे बघा, इथे ड्रेन नट असतो या गाडीचा, 14 mmचा बॉक्स स्पॅनर लागतो त्याच्यामध्ये. आता जर बघितलं, मी लूज करून घेतलेला आहे पूर्णपणे. आता मी हे जे Engine Oil आहे ते या बकेटमध्ये स्टोअर करणार आहे. म्हणजे पूर्ण Engine Oil यामध्ये काढून घेणार आहे. पूर्ण 3.5 लिटर Engine Oil याच्यामधनं निघेल. तर मित्रांनो बघू शकताय आता आपलं सर्व Oil बाहेर आहे. बघू शकताय किती काळं झालेलं आहे Oil. हा ड्रेन नट मी काढून घेतला आहे बाहेर. तर मित्रांनो हे बघा, आता मी या गाडीचा Oil फिल्टर काढतोय. Oil फिल्टरचा स्पॅनर मी माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळं आपला हा बेल्टच्या साहाय्याने काढणार आहे. बघा अशा प्रकारे लूज करायचा आहे. त्याच्यामधनं सुद्धा थोडंफार Oil येईल, ते सुद्धा आपल्याला त्याच्या याच्यामध्ये स्टोअर करायचं आहे. तर मित्रांनो हे बघा, आपलं जुनं Oil फिल्टर आपण काढलेलं आहे. सेम जसं मी आत्ता आणलं तसंच हे Oil फिल्टर आहे. तर आता आपल्याला नवीन Oil फिल्टर रिप्लेस करायचं आहे. आता आपण खोलतो या गाडीचं एअर फिल्टर. एअर फिल्टर खोलण्यासाठी आपल्याला हा जो पाईप असतो तो सर्वात आधी काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे दोन लॉक असतात, हा एक आणि हा एक. हे दोन लॉक काढले की ही वरची जी असेंब्ली आहे ती अशी निघते आणि मग ह्याच्या आतमध्ये असतं एअर फिल्टर. तर बघितलं, हे बघा, हे आहे आपल्या गाडीचं जुनं एअर फिल्टर. तर मित्रांनो, आपण गाडीचं जे एअर फिल्टर आहे ते सुद्धा रिप्लेस करतोय. बघू शकता हे जुनं एअर फिल्टर आहे, ते क्लीन करून काही इतकं साफ होणार नाही आहे, त्याच्यामुळे आपण हे नवीन एअर फिल्टर आपल्या गाडीमध्ये टाकणार आहोत. हे जर फिल्टर बघितलं, हे सुद्धा Maruti सुझुकी Genuine पार्ट आहे. आणि तुम्ही जर विचार केला ना, हे सुझुकी कंपनी नाही बनवत, ही महाले कंपनी म्हणून एक आहे, ती हे पार्ट मॅन्युफॅक्चर करतं आणि सुझुकी कंपनीला प्रोव्हाइड करतं. तर अशा प्रकारे आहे. दोन्ही फिल्टरवर जर बघितलं, दोन्ही फिल्टरवर तुम्हाला सेम महालेची ब्रँडिंग दिसेल, या फिल्टरवर सुद्धा सेम आहे. तर अशा प्रकारे काही आहे. तर आता आपण हे नवीन एअर फिल्टर आपल्या गाडीमध्ये इन्स्टॉल करतो. ही खोलल्या मित्रांनो आपण या गाडीची थ्रॉटल बॉडी. ही बघा, ही इलेक्ट्रॉनिक थ्रॉटल बॉडी आपल्या या गाडीमध्ये येते. आणि जर बघितलं थ्रॉटल बॉडीची कंडिशन, खूप सारा कार्बन ह्याच्यामध्ये आलेला आहे. तर आपण हे पेट्रोलच्या सहाय्याने क्लीन करून घेणार आहोत कार्बन. आणि इकडे इनलेटमध्ये सुद्धा जर बघितलं, थोडाफार कार्बन आलेला आहे, तर हे सुद्धा आपण क्लीन करून घेणार आहोत. तर मित्रांनो बघू शकताय आपली थ्रॉटल बॉडीसुद्धा आता पेट्रोलने आपण क्लीन करून झाले आहे, किती क्लीन झाले आहे बघू शकताय. बघा या साईडने सुद्धा, दोन्ही साईडने क्लीन झाले. आता मी थ्रॉटल बॉडी आपली फिटिंग करून घेतो. ती या इथे अशी लागते बघा, या इथे अशी अशा प्रकारे फिट होते. मी आता फिट करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपल्या गाडीची थ्रॉटल बॉडी फिटिंग झालेली आहे. आता हे फिल्टर लावतोय, फिल्टर बॉक्ससुद्धा क्लीन केला आहे मी. बघा अशा प्रकारे एअर फिल्टर लावतोय आणि हा जो एअर फिल्टरची वरची बॉडी आहे ती सुद्धा ह्याच्यामध्ये पाईपमध्ये क्लिप फिट करून फिटिंग करून घेतोय.
आता आपण या गाडीचे स्पार्क प्लग खोलतो. स्पार्क प्लग खोलण्यासाठी 4 स्पार्क प्लग येतात. तर ह्या पहिले कॉईल खोलण्यासाठी आपल्याला 10 mmचा बॉक्स स्पॅनर लागतो. त्याने आपण हे बघा आता मी लूज करून घेतो सर्व आणि मग या कॉईल काढल्या त्यानंतर मग त्याच्या आतमध्ये स्पार्क प्लग असतात. स्पार्क प्लगसाठी आपल्याला 16 mmचा डीप बॉक्स स्पॅनर लागतो. तोसुद्धा मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे असतो तो. आता ही आहे कॉईल, ही इग्निशन कॉईल बोलतात आणि ह्याच्या आतमध्ये बघा हा आहे स्पार्क प्लग, अशा प्रकारे आहे. तर ते काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
स्पार्क प्लग खोललेला आहे. आता हे बघा मी कॉईल ह्याच्यामध्ये अशी टाकून स्पार्क प्लग बाहेर काढतो. बघा अशा प्रकारे आहे हा स्पार्क प्लग, बघू शकताय. थोडीफार कंडिशन खराब आहे, आपण क्लीन करणार आहोत ह्यालासुद्धा. आता सर्व काढून घेतो पहिले आणि मग क्लीन करू. मित्रांनो बघू शकता हे चारही स्पार्क प्लग मी आता आपल्या गाडीतून काढलेले आहेत. स्पार्क प्लग जर बघितले तर त्याची कंडिशन थोडीफार खराब आहे, हे क्लीन करून चालून जातील कारण मागच्या सर्व्हिसलाच हे चेंज केले होते. तर मित्रांनो बघू शकता आपले जे स्पार्क प्लग आहेत ते नॉर्मली मी पेट्रोलने क्लीन करून घेतलेत. तर आता मी हे पुन्हा फिटिंग करून घेतो आणि या कॉईल वगैरे ज्या आहेत त्या सर्व चांगल्या आहेत, त्यासुद्धा पुन्हा फिट करून टाकतो, म्हणजे आपलं हे काम वरचं काम होऊन जाईल. तर मित्रांनो आता आपण हे बघा हे Oil आहे Castrolचं GTX म्हणून. सध्या आपण टेम्पररी हे Oil टाकतो कारण आता पुन्हा एकदा 5000 किलोमीटरने आपण पुन्हा एकदा Oil चेंज करणार आहोत. आणि हे Oil फिल्टर आहे. तर आता आपल्याला Oil आणि Oil फिल्टर लावायचं आहे. तर Oil फिल्टर लावण्याआधी आपल्याला काय करायचं आहे की ह्याच्या आतमध्ये थोडंसं Oil जे आहे ते टाकायचं आहे. तर आता मी पहिले ऑइलचं कॅन खोलतो, 3.5 लिटरचा कॅन येतो.
आता मी हा पूर्णपणे खोललेला आहे. ह्याच्या आतमध्ये एक कुपनसुद्धा मिळाले आपल्याला. हे बघा, हे कुपन मिळालं आहे, त्याला स्कॅन करून काय पैसे वगैरे थोडंफार मिळतात रिटर्न. तर हे कुपन आहे. आपण हे बघा, सील जर बघितली तर इथे Castrolची सील लावलेली आहे. मी सीलसुद्धा तोडून टाकतो. तर अशा प्रकारे आपले Oil सील जी आहे ती निघालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये ते Oil टाकून घ्यायचं आहे. बघू शकता हळूहळू ह्याच्यामध्ये जातं, आपल्याला पूर्ण फुल करून घ्यायचं आहे हे. आता हे फुल झालं आहे. आता हे मी जे Oil फिल्टर आहे ते गाडीमध्ये इन्स्टॉल करून टाकतो. तर Oil फिल्टर लावण्याआधी आपल्याला करायचं आहे, हे थोडंसं Oil आपल्याला ही जी ओरिंग आहे त्या ओरिंगलासुद्धा लावायचं आहे, जेणेकरून या ओरिंगमधनं ही ओरिंग कट होऊ नये आणि जे Oil आहे आपलं ते बाहेर येऊ नये यासाठी, बाकी काही नाही. तर अशा प्रकारे झालेलं आहे. आता पुन्हा एकदा थोडंफार Oil ह्याच्यामध्ये मी टाकतो. तर मित्रांनो, आता मी Oil फिल्टर लावतो आहे गाडीमध्ये. हे बघा, हे आहे आपलं Oil फिल्टर. हे अशा प्रकारे याच्यामध्ये हळूहळू लावायचं आहे. हळूहळू हळूहळू Oil याच्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे Oil फिल्टर आपल्याला लावायचं आहे. हे पूर्ण वरती टच होईल पूर्ण आपल्या चेंबरला. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण Oil फिल्टर आपलं चेंज झालं. आता टच झालेलं आहे. तर टच झालं आहे, त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हातानेच टाईट, त्याला स्पॅनर लावायची काही गरज नाही आहे, कारण ह्याच्या आतमध्ये ओरिंग असते ती, नाहीतर मग तुटून जाते. त्याच्यामुळे आपण नॉर्मल हातानेच टाईट करायचं आहे. बघा, आता माझं फिल्टर जे आहे पूर्णपणे टाईट झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण Engine ऑइलसुद्धा टाकतोय. ही आपली कॅप जी आहे ती मी बाहेर काढली, ह्याच्यामध्ये आपल्याला Engine Oil टाकायचं आहे. तर त्यासाठी मी एक हे बघा, हे Oil टाकण्यासाठी एक हा हे घेतोय, जेणेकरून Oil इकडे तिकडे सांडायला नको याच्यामुळे. इथे मी आता हे लावलं आहे. त्यानंतर जे Oil आहे ते बघा, पूर्ण 3.5 लिटर आपल्याला Oil याच्यामध्ये लागतं. पूर्णपणे Oil मी आता टाकलं आहे. खाली ड्रेन नट जो आहे तो सुद्धा मी फिट करून घेतला आहे. त्याच्यानंतर आता मी इथनं Oil टाकतो आहे. हे बघा, मी पूर्ण Oil टाकलेलं आहे. एक 100 ml Oil मी ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे डब्यामध्ये, ऑइलच्या कॅनमध्ये. आता हे मी एक लास्टला नंतर Oil गेज चेक करून मग ते Oil बाकीचं आहे ते टाकून देईन. आता मी Oil गेज काढून एकदा Oil लेवल चेक करतोय. पुन्हा एकदा Oil गेज टाकतो याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा काढतोय.
बघू शकता मित्रांनो, आपली जी ऑइलची लेवल आहे ती इथपर्यंत या वरच्या पॉईंटपर्यंत आलेली आहे. तुम्हाला कदाचित दिसत असेल, कॅमेऱ्यामध्ये एवढं क्लिअर कळत नाही कारण नवीन Oil असल्यामुळे. तर इथपर्यंत लेवल आलेली आहे. आता जे थोडंसं 100 ml राहिलं ते सुद्धा मी एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये टाकून ठेवतो, कारण Oil जर कधी कमी झालं तर ते 100 ml काही नाहीतरी 100 mlमध्ये काही फरक पडणार नाही जास्त जरी पडलं तरी. त्याच्यामुळे जे आहे ते Oil टाकून देतो, म्हणजे कॅन रिकामा होऊन जाईल. मित्रांनो, गाडीच्या सर्व्हिसचा आणखीन एक पार्ट तो म्हणजे की गाडीचं AC filter. या गाडीचं AC filter जे आहे ते आपल्या या ग्लो बॉक्समध्ये मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, मी ग्लो बॉक्स काढलेला बाहेर आणि हे बघा याच्या आतमध्ये असतं आपल्या गाडीचं AC filter. आता हे मी कवर जर काढलं तर हे बघा, हे आहे गाडीचं AC filter. हे सुद्धा आपण फिल्टर थोडंफार क्लीन करणार आहोत. हे बघा, हे थोडं खराबच झालं आहे, चेंज करण्यासाठी आलं आहे, पण मी आता आणलेलं नाही आहे, त्याच्यामुळे सध्या हे क्लीन करून मी लावणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपल्या गाडीचं Engine ऑइलसुद्धा टाकून झालेलं आहे, प्लगसुद्धा क्लीन झाले आहे, एअर फिल्टर झाले, त्यानंतर AC फिल्टरसुद्धा क्लीन करून झाले आणि थ्रॉटल बॉडीसुद्धा झाले. आता एक लास्टची स्टेप राहिले ती म्हणजे की गाडीचे टर्मिनल चेक. आता बॅटरीचे टर्मिनल जर चेक केले, आता मी हे काढून ठेवले आहेत कारण की थ्रॉटल बॉडी काढली होती त्याच्यामुळं. तर ह्याच्यावर कोणताही कार्बन आलेलं नाही आहे, तर कार्बन येऊ नये म्हणून ह्याच्यावर एक स्प्रेसुद्धा येतो, तो तुम्ही लावू शकता. तर सध्या मी तो स्प्रे वगैरे नाही आहे माझ्याकडे, पण मी हे नुसतं क्लीन करून आता बॅटरी टर्मिनल लावणार आहे आणि मग एक 5 मिनटासाठी आपली गाडी आयडलिंगला स्टार्ट करून ठेवणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती काही आजची सर्व्हिसची व्हिडिओ. पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या गाडीच्या सर्व्हिसबद्दल. तर तुम्ही या या गोष्टी चेक करू शकता किंवा मग तुम्हाला जर येत असेल तर थोडीफार Service तुम्हीसुद्धा घरच्या घरी करू शकता. ह्याला कोणत्याही जास्त टूल्सची गरजसुद्धा लागत नाही. नॉर्मल Service आहे ही आपली या गाडीची आत्ता झालेली आहे. तर आजची जी व्हिडिओ आहे ती आता इथे एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.